एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं होतं. या दोघा जणांचा सुखाचा संसार सुरू होता. पण मात्र सुखाचा संसार सुरू असतानाच ती जी बायको आहे त्या बायकोचं वजन मोठ्या प्रमाणात वाढलेलं होतं. तिला चालताना हे करताना मोठा त्रास होत होता. पण मात्र तरी सुद्धा ती त्या ठिकाणी नवऱ्यासोबत सुखाचा संसार करत होती आणि आपलं आयुष्य जगत होती. पण मात्र एक दिवस जेव्हा नवरा बायको झोपलेले असताना पहाटे 4च्या सुमारास त्या नवरा बायकोचं जे मुलगा आहे त्याच्या पोटामध्ये अचानक दुखू लागलं, त्याला श्वास घ्यायला त्रास होऊ लागला. म्हणून ती आई त्या ठिकाणी तटकन उठली आणि मुलाच्या काळजीपोटी पटापटापटा पायऱ्यावरून चलू लागली. पण मात्र तेवढ्यात तिच्या समोर तिचा नवरा आला, त्या बायकोचा पाय घसरला आणि 128 किलोची बायको थेट नवऱ्यावर जाऊन पडली आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे मी तुम्हाला अगदी सविस्तरपणे सांगणार आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे अहमदाबाद जिल्ह्यातील राजकोट मधल्या एका सोसायटीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या सोसायटीमध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं आहे. नवऱ्याचं नाव नटवरलाल आहे तर बायकोचं नाव मंजुळा आहे. आणि याच मंजुळा नावाच्या महिलेचं 128 किलो वजन वाढलेलं होतं आणि वजन मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळं त्या महिलेला चालण्याला त्रास होत होता, लवकर लवकर कामं करता येत नव्हते. पण मात्र तरी सुद्धा ती तिच्या नवऱ्यासोबत सुखाचा संसार करत होती आणि तिचा जो नवरा आहे तो 68 वर्षीय होता, म्हणजे वयस्कर होता, त्याचं सुद्धा वय झालेलं होतं. मग या नवरा बायकोच्या जोडप्याला एक मुलगा देखील आहे. मग मात्र एक दिवस सकाळी पहाटेच्या 4च्या सुमारास त्या पोराच्या छातीत अचानक दुखू लागलं होतं, त्याला श्वास घ्यायला त्रास होऊ लागला. म्हणून ती आई त्या ठिकाणी तटकन उठली आणि मुलाच्या काळजीपोटी आजूबाजूच्या लोकांना बोलू लागली. पण मात्र पायऱ्याहून पटापटा उतरत असताना खाली त्या ठिकाणी तिचा नवरा उभा होता. त्या महिलेचा पाय घसरला आणि ती थेट तिच्या नवऱ्याच्याच अंगावर जाऊन पडली. आता नवऱ्याच्या अंगावर पडल्यामुळं 128 किलो वजन त्या 68 वर्षीय नटवरलालला सहन झालं नाही. ती त्याच्या अंगावर पडली, तो खाली पडला, त्याचं डोकं जमिनीवर आदळलं, एवढ्या जोरात आदळलं की त्याला काहीही सुधरत नव्हतं, काहीही समजत नव्हतं, त्याला उठता सुद्धा येत नव्हतं, बसता सुद्धा येत नव्हतं. पण मात्र तरी सुद्धा जवळच्या आजूबाजूच्या लोकांनी त्या पुरुषाला तात्काळ जवळच्या दवाखान्यामध्ये ऍडमिट केलं आणि ज्या मुलाचं दुखतंय त्याला सुद्धा ऍडमिट केलं आणि त्या 128 किलो वजनाच्या महिलेला मंजुळाला सुद्धा दवाखान्यामध्ये दाखल केलं. आता दवाखान्यात दाखल केल्यानंतर जेव्हा डॉक्टरांनी नटवरलालला तपासलं तेव्हा समजलं की त्याला या ठिकाणी आणायला उशीर झाला आहे आणि त्याचा त्या ठिकाणीच जीव गेलेला आहे.
आता अशा पद्धतीची घटना घडल्यामुळं संपूर्ण सोसायटीमध्ये आणि शहरामध्ये एकच बातमी चर्चिली जाऊ लागली आहे. यामध्ये त्या महिलेचं वजन वाढल्यामुळं त्यामध्ये तिची काय चूक होती, तिच्या मुलाचं दुखत होतं म्हणून ती पटापटा गडबडीनं चालत होती, तेवढ्यात तिचा पाय घसरला, ती तिच्या नवऱ्याच्या अंगावर पडली आणि नवऱ्याचा जागीच जीव गेला. एवढ्या मोठ्या वजनाची बायको अंगावर पडल्यामुळं सगळीकडे याच बातमीची जोरदार चर्चा सुरू आहे. पण मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये जे घडलंय ते केवळ एक अपघात आहे. कोणीही कोणाला मुद्दामून मारलेलं नाही किंवा काही केलेलं नाही. हे घडलेला एक अनुचित प्रकार आहे असं सुद्धा अनेकांनी त्या ठिकाणी सांगितलंय. पण मात्र ज्या पद्धतीने हे संपूर्ण प्रकरण घडलंय त्याची सध्या एकच चर्चा सुरू आहे. आता या प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतंय हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगायचं काम आपण या ठिकाणी करत असतो.